पहिल्यापासून विजयाचा आत्मविश्वास होता आणि आज आज तो आनंदाचा क्षण आला. प- विजयाचा आपणास पहिल्यापासून आत्मविश्वास होता आणि आज तो आनंदाचा दिवस आलेला आहे.
तिकीट डिक्लेअर झाल्यापासून आजच्या क्षणापर्यंत मला सुरुवातीपासून विश्वास होता की ही सीट शंभर टक्के विकासाच्या जोरावर आपण निवडून येऊ आणि आज मोठ्या मताधिक्याने आज आपण निवडून आलेलो आहोत. त्याचा सगळ्यात सगळ्यात आम्हाला आनंद आहे.
काही सुरुवातीला कुठेतरी आपणास अबला म्हटल्याची खंत झालेली होती, मात्र आज आपण ते सिद्ध करून दाखवलेलं आहे.
मागण्या भरणं हे आमच्या समाजाचं लक्षण असतं, पण मागण्या भरणारे हात कमजोर नसतात हे मी वेळोवेळी म्हणत होते. त्यामुळे आम्हाला जर कोणी आपला समजत असेल तर त्यांचा गैरसमज आहे. वेळ पडली तर ह्या हात तलवार पण उचलायची ताकद ठेवतात. ते मला वेळोवेळी प्रत्येक पदावर बसताना आम्ही हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो, पण कुठेतरी आम्हाला अबला म्हणून हिणवलं जातात, त्याचा दुःख आहे.
काही अनेक वेळा तुम्हाला संकटात सुद्धा काही कधी रडताना पाहिलं नाही, आज मात्र आनंदाश्रू आपल्या डोळ्यात होते.
आज आनंदाचा जरी क्षण असला तरी एका डोळ्यात अश्रू पण आहे. आज उदयजी माझ्यासोबत नाही, आयुष्यात त्यांचं स्वप्न होतं की मी ह्या पदापर्यंत जावं. आज त्यांचं हे स्वप्न पूर्ण होत आहे, पण ते आज माझ्यासोबत नाही, पण आज सगळे माझे भाऊ, माझी बहिणी, आमचे सगळे नेते, सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, म्हणजे झाला सगळे राजूमामा भोळे, गुलाबभाऊ, अनिल दादा, चिमण आबा, आमचे किशोर आप्पा, सगळे महान पदाधिकारी, कार्यकर्ते, जनता जनार्दन आज माझ्यासोबत उदयजींच्या पाठीसोबत जसे असणारे हवे ते त्याच पद्धतीने आज माझ्यासोबत आहेत आणि म्हणूनच ही सीट आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आणि राखू शकतो.
ताई, जळगाव जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच दोन महिला खासदार, एकाच जिल्ह्यातून दोन महिला खासदार राजधानी एक्सप्रेसनं दिल्लीला जाणार आहेत.
त्याचा आनंद आहे. म्हणजे दोन हजार एकोणतीसची वाट न बघता, तर तेहतीस टक्के आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेवर महिलांना तिकीट देऊन खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान हा महिलांनी केलेला आहे. आणि आज आम्हाला आनंद आहे की आज आम्ही दोघी आम्ही हे कामामध्ये आमचे मोदी, आमचे अमित शहा, जे पी नड्डा, देवेंद्र फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, दादा, आमचे संकट मोचन जे माझ्या पाठीमागे खंबीरपणे होते असे आमचे उदयजी महाजन आणि सगळे महायुतीचे आमचे गुलाब भाऊ आणि त्याचा सगळे नेते, आमचे सगळे पदाधिकारी, मंगेश दादा सावलीसारखे सगळे उभे होते आणि त्याचा मला खरोखर आनंद आहे. या कामात आमचे किशोर आप्पा आहेत, आमचे राजू मामा भोळे आहेत आणि आमचे चिमण आबा आहेत, सगळे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. याचा मला सगळ्यात आनंद आहे की अबला म्हणणाऱ्या लोकांना आज त्या ठिकाणी त्यांनी सर्वांनी सोबत राहून मला सबला कसं हे सिद्ध केलं.